स्वागत आहे मित्रांनो तुमचं स्टडी कल्चर या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण बघणार आहोत पेपर 1मधलं युनिट 9 मानव, पर्यावरण आणि विकास. याच्यातले जे ह्या युनिटमध्ये जे पॉईंट्स आहेत त्याच्यातले काही मी हँडरायटिंग नोट्स काढलेत. तर त्याच्यामध्ये तुम्ही जे इम्पॉर्टंट पॉईंट्स आहेत ते तुमच्या पुढे मी आज घेऊन आले आहे. तर बघा, आपण ते इम्पॉर्टंट पॉईंट्समधून बघूयात की शाश्वत विकास ध्येय, पहिला पॉईंट बघूया. शाश्वत विकासाचे ध्येय काय होतं ते बघूया. शाश्वत विकास उद्दिष्टे आणि जागतिक उद्दिष्टे हे 17 परस्पर संबंधित जागतिक उद्दिष्टांचे संकलन आहे. तर बघा मित्रांनो, शाश्वत जे विकास आहे त्याचे उद्दिष्टे आणि जागतिक उद्दिष्ट जे काय आहे ते 17 परस्पर संबंधित जागतिक उद्दिष्टांचे संकलन आहे, जे सर्वांसाठी अधिक चांगले, अधिक टिकाऊ भविष्य साध्य करणारे ब्ल्यूप्रिंट म्हणून डिझाईन केले आहे. तर बघा मित्रांनो, जे सर्वांसाठी खूप अधिक चांगलं आहे, जे भविष्यासाठी टिकाऊ असं आहे, ते साध्य करण्यासाठी त्यांनी ब्ल्यूप्रिंट म्हणून डिझाईन केले. युनायटेड नेशन जनरल असेंब्लीद्वारे 2015मध्ये SDGची स्थापना करण्यात आली होती. 2023पर्यंत अचीव करायचं आहे. अचीव आता 2023चा गेला आहे, तोपर्यंत हे अचीव केलं गेलेलं आहे. तर बघूया नेक्स्ट पॉईंट. मित्रांनो, हे पॉईंट्स तुम्ही तुमच्या नोट्समध्ये लिहून घ्या, कारण की खूप इम्पॉर्टंट आहे आणि ते तुम्हाला भविष्यासाठी खूप चांगलंच आहे. आता जे एक्झाम येणार आहे आपली आता, तर त्याच्यासाठी हे पॉईंट्स खूप महत्त्वाचे आहे. जर तुमचा पॉईंट क्लिअर असेल तर तुम्ही सहज कोणतेही MCQ सहज सोडवू शकता. तुम्हाला एक स्टडी टिप्स देते. जर तुम्हाला असा अभ्यास करा की तुमचं सगळे कन्सेप्ट पण क्लिअर पाहिजे आणि त्यावरून अनुसरून जे MCQ येतात ते तुम्हाला लगेच क्लिक झालं पाहिजे, कारण की तुमचे जर पॉईंटच क्लिअर असतील तर तुम्हाला MCQ पण सहज सॉल्व करता येतील. आणि तुम्ही असं करत जा की MCQ हे जे MCQ असतात त्यांची जो कन्सेप्ट असतो तो मेन तुम्ही वाचा आणि त्याच्यावर तुम्ही क्वेश्चन लावा, तर तुम्हाला MCQ बघताच तुम्हाला पॉईंटच पूर्ण आठवेल आणि तुम्ही MCQ सहज सॉल्व करू शकता. हे टिप्स तुम्ही यूज करून बघा नक्कीच. नेक्स्ट पॉईंट बघूया, मानव आणि पर्यावरण सहसंबंध. तर आपण बघणार आहोत मानव आणि पर्यावरणामधला संबंध बघणार आहे. तर पॉईंट 1 दिला आहे बघा, मी पॉईंट वाईज सगळे नोट्स काढलेले आहेत. तुम्हाला हवे असतील तर तुम्ही हे पॉईंट्स नोट डाऊन करून घ्या. पॉईंट 1 आहे, मुळात नैसर्गिक आणि मानवनिर्मित असे दोन प्रकारचे उपक्रम आहेत. नैसर्गिक क्रियाकलाप म्हणजे नैसर्गिक पद्धतीने घडणे. बघा, मुळात नैसर्गिक आणि मानवनिर्मित असे दोन प्रकारचे उपक्रम आहेत.
नैसर्गिक क्रियाकलाप म्हणजेच नैसर्गिक पद्धतीने घडणे. आता सेकंड पॉईंट, मानववंशीय क्रियाकलाप नैसर्गिक वातावरणात मानवी प्रभावाशिवाय घडणाऱ्या क्रियांना विरोध करतात. जे मानववंशीय क्रियाकलाप असतो ते नैसर्गिक वातावरणामध्ये काय करतात, मानवी प्रभावाशिवाय घडणाऱ्या क्रियांना ते विरोध करतात. या स्रोतांशी संबंधित ऊर्जा वापर आणि तांत्रिक उत्क्रांती हे मानवनिर्मित प्रदूषणाचे प्रमुख काय आहे, कारण आहे. तर या स्रोतांशी संबंधित मानवनिर्मित प्रदूषणाचे प्रमुख कारण काय आहे, संबंधित ऊर्जा वापर आणि तांत्रिक उत्क्रांती. तर MCQमध्ये येऊ शकतं, तुम्ही नीट करून ठेवा. नेक्स्ट पॉईंट आहे पर्यावरणीय समस्या. आता पर्यावरणीय समस्या आपण बघायला गेलो तर खूप साऱ्या आहेत, खूपच आहेत. तर आपण त्याच्यातून बघूया. पर्यावरणीय समस्या हे बायोफिजिकल पर्यावरणावरील मानवी क्रियाकलापाचे परिणाम आहेत. त्यापैकी बहुतेकदा हानिकारक प्रभाव असतात. आता पर्यावरणीय समस्या आल्या म्हणजे सगळे मानवनिर्मित यांच्याशीच संबंधित आहे. नेक्स्ट पॉईंट बघूया, प्रादेशिक समस्या काय आहे. प्रादेशिक समस्यामध्ये वाळवंटीकरण आणि दुष्काळ. आता प्रादेशिक समस्यामध्ये वाळवंटीकरण कशामुळे होते? झाडं झुडपांचे आपण जे झाडं झुडपांचे जे कट करतो झाडं झुडपं आपण, त्याच्यामुळे वाळवंटीकरण होते आणि त्याच्यामुळे दुष्काळ होतो. कारण की एक असं आहे की जिथे झाडं जास्त प्रमाणात असेल तिथे पावसाचंसुद्धा प्रमाण जास्त अधिक प्रमाणात असतं. आता सेकंड पॉईंट काय, पूर आणि मातीची धूप. पूर येतात पावसाळ्यात, खूप अति पाऊस झाल्यामुळे पूर येतात, मातीची धूप होते. आणि तिसरा पॉईंट आहे समुद्राच्या पातळीमध्ये वाढ होते. समुद्रकिनाऱ्याची खूप खाऱ्या पाण्याच्या घुसखोरीमुळे क्षार वाढणे, जंगलतोड, हे काय आहेत आपल्या प्रादेशिक समस्या आहेत. नेक्स्ट बघूया. आता आपण प्रादेशिक समस्या बघितल्या, आता आपण बघणार आहेत जागतिक समस्या कोणत्या आहेत. तर बघा, जागतिक समस्या आहेत हवामानात बदल, हवामानातील बदल आहेत, ग्लोबल वॉर्मिंग आहे. सेकंड आहे उत्तर दक्षिण विभाजन. या उत्तर जगामध्ये जगाच्या लोकसंख्येमध्ये फक्त 20% पेक्षा जास्त लोकसंख्या आहे, परंतु जगाची 80% ऊर्जा ते वापरतात. आणि दुसरीकडे जगातील विकसनशील राष्ट्रांचा समावेश असलेला दक्षिण अजूनही आपल्या लोकसंख्येसाठी अन्न, पाणी, निवारा, वस्तू, शिक्षण आणि आरोग्य या मूलभूत गरजा पुरवण्यासाठी धडपडते. बरोबर.
नेक्स्ट पॉईंट आहे, सिस्मोग्राफ हे भूकंप मोजण्याचे प्राथमिक साधन आहे. भूकंप विविध प्रकारच्या भूकंपीय लहरी तयार करतात, बरोबर. जसे की P wave, S wave and surface wave आणि सरफेस वेव्ह, पी लाटा या सर्व वेगवान भूकंपीय लहरी असल्यामुळे त्या सहज सिस्मोग्राफ नोंदवणाऱ्या पहिल्या लाटा असतात. नेक्स्ट पॉईंट, प्रदूषण आणि त्यांचे प्रकार. प्रदूषण हा पर्यावरणात होणारा नकारात्मक आणि अनावश्यक बदल आहे. कोणालाही प्रदूषण नको असतं. जो सामान्यतः कसा असतो, हानिकारकच असतो प्रदूषण. घरपाणी आहे, सांडपाणी, टाकून दिलेल्या भाज्या आहेत, यासारखे विघटनशील नैसर्गिक प्रक्रियेद्वारे खंडित केले जातात. वायू प्रदूषण, जल प्रदूषण, ध्वनी प्रदूषण आणि किरणोत्सर्ग प्रदूषण अशा विविध प्रदूषण अभ्यास करणार आहे. प्रदूषण आणि त्याचे प्रकार खूपच सोपं पद्धतीने तुम्हाला मांडता येईल. हे तर तुम्ही पहिल्यापासून शिकतच आले असतील स्कूलमध्ये, कॉलेजमध्ये. पर्यावरणामध्ये प्रदूषणाबद्दल भरपूर अशी खूप काही अशी माहिती आहे, त्याचा संदर्भ तुम्ही इथे घेऊ शकता. नेक्स्ट बघूया, वायू प्रदूषण. बघा, क्वेश्चन आहे, IMP MCQ आहे, नोट डाऊन करून बघा, करून ठेवा. कोणत्याही कालावधीत UN सदस्य राष्ट्रांनी त्यांचे सहस्राब्दी विकास उद्दिष्टे साध्य करण्याचे उद्दिष्ट ठेवते. तर तो काळ काय आहे, कालावधी काय आहे, 2000 ते 2015. चला नेक्स्ट बघूया, पर्यावरण संरक्षण कायदा कधी अंमलात आला तो? 1986. पर्यावरण संरक्षण कायदा 1986 भारताच्या संसदेचा कायदा भोपाळ वायू दुर्घटना जी झाली किंवा भोपाळ आपत्तीच्या पार्श्वभूमीवर भारत सरकारने 1986चा पर्यावरण संरक्षण कायदा संविधानाचा कलम 253 अंतर्गत लागू केला. मे 1986 मध्ये पास झाला. 19 नोव्हेंबर 1986 रोजी तो लागू झाला. यात 26 विभाग, 4 प्रकरणं आहेत. संयुक्त राष्ट्रसंघाच्या मानवी पर्यावरण परिषदेच्या निर्णयाची अंमलबजावणी करणे हा या कायद्याचा उद्देश आहे, उद्दिष्ट आहे आणि उद्देश आहे. बघा, हा कायदा कधी लागू झाला? 19 नोव्हेंबर 1986 रोजी तो लागू झाला. तुम्ही हे सगळे साल आहेत ना, हे नीट लक्षात ठेवा, याच्यावरून क्वेश्चन विचारू शकतात.
तर याच्यामध्ये हे सगळे साल, तो 1986चा पर्यावरण संरक्षण कायदा हा कितव्या कलमामध्ये नमूद आहे? तर 253 त्याच्यात तो लागू झालेला आहे. आणि तो पास कधी झाला? मे 1986मध्ये. आणि लागू कधी झाला? 19 नोव्हेंबर 1986 रोजी तो लागू झाला. आणि त्याच्यामध्ये काय आहे? 26 विभाग आहेत आणि 4 प्रकरणे आहेत. संयुक्त राष्ट्रसंघाच्या मानवी पर्यावरण परिषद निर्णयाची अंमलबजावणी करणे हाच कायद्याचा काय उद्देश आहे. हा मुद्दा खूप इम्पॉर्टंट आहे, तुम्ही खरंच नोट डाऊन करून ठेवा आणि हे एक्झाममध्ये विचारलं जाऊ शकतं. नेक्स्ट बघूया. हवामान बदलावरील भारताची राष्ट्रीय कृती योजना, National Action Plan for Climate Change, हा भारत सरकारच्या 2008मध्ये सुरू करण्यात आलेला कार्यक्रम आहे. बघा, नॅशनल ॲक्शन प्लॅन हा प्लॅन फॉर क्लायमेट चेंज हा भारत सरकारने 2008मध्ये सुरू करण्यात आलेला कार्यक्रम आहे, जो हवामान बदलाचा प्रतिकूल परिणामांना कमी करण्यासाठी आणि त्यांच्याशी जुळवून घेण्यासाठी करण्यात आलेला आहे. कृती योजना 2008मध्ये 8 उपमोहिमाद्वारे सुरू करण्यात आली होती. तर बघा मित्रांनो, याच्यामध्ये National Action Plan for Climate Change कशासाठी भारत सरकारने 2008मध्ये सुरू केला आणि जो हवामान बदलाचा प्रतिकूल परिणाम जो होत आहे तो कमी करण्यासाठी आणि त्यांच्याशी जुळवून घेण्यासाठी ही योजना, हे कार्यक्रम करण्यात आलेला आहे. तर लक्षात ठेवायचं आहे. नेक्स्ट आहे मॉन्ट्रियल प्रोटोकॉल. मॉन्ट्रियल प्रोटोकॉल हा आंतरराष्ट्रीय करार आहे, जो ओझोनचा कमी होण्यास मदत होण्यास जबाबदार असलेल्या असंख्य पदार्थांचे उत्पादन टप्प्याटप्प्याने काढून ओझोन थराचे संरक्षण करण्यासाठी डिझाईन केलेले आहे. मोनोट्रियल प्रोटोकॉल कशाशी संबंधित आहे? ओझोन थराचे संरक्षण करण्यासाठी डिझाईन केलं आहे. तर बघा, 16 सप्टेंबर 1987ला तो मान्य केला आहे आणि कधी अंमलात आला तो? 1 जानेवारी 1989 रोजी तो अंमलात आला. तर लक्षात ठेवा, मोनोट्रियल हा कधी अंमलात आला? हा एक आंतरराष्ट्रीय करार आहे. हा कधी अंमलात आला? तर लक्षात ठेवा, 1 जानेवारी 1989. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यासमोर घेऊन येईल. सगळे असे हँड रायटिंग स्वरूपात असतील आणि तुम्ही खरंच लक्ष देऊन हे पॉईंट्स नोट डाऊन करून घ्या. खरंच खूप उपयुक्त येतील एक्झाममध्ये. चला, thank you.